दहा जोड्या शेतात या चला.
संतोषजी जाधव
चिठ्ठी उचला.
कृष्णा या ठिकाणी विनंती करतो, आदरणीय संतोषजी जाधव साहेबांच्या शुभ हस्ते आदरणीय हरेकर मामांचा सन्मान संपन्न केला जातोय.
यशवंत गोपाळ भागडे कुशिवडे चिठ्ठी उचला.
अनंत शिगवण आणि गोविंद शिगवण आपणाला विनंती असेल आपण सन्मानासाठी या जागे मालक.
एक्केचाळीस ला घ्या. यशवंत गोपाळ भागडे कुशिवडे. वरदान वाघजाई प्रसन्न अरविंद जाधव तुरळ.
अरे अमृत एकदा एकटा झोपला तरी बैल
ओके साहेब, ठीक आहे, हरकत नाही. प्रशांतजी यादव साहेब, आपण वेळात वेळ करून आलात. मला माहिती आहे आपणास जरा पुढे जायचं आहे, काही व्यस्त शेड्यूल आहे, त्यामुळे आपणास धन्यवाद देतो.
चला रस्ता दाखवायचा बंद करा. चला कोणाची जोडी आतमध्ये घ्यायची नाही. आयोजक मंडळाचे स्वयंसेवकांना विनंती आहे, त्या ठिकाणी जाऊन उभं राहायचं, आतमध्ये कोणाची जोडी सोडू नका. बस
इथं नाही बैल येणार, तिथं बैल जाते. काढून टाकली, काढली नाही. हा बांध ना, काढली नाही तो.
काय बांधावा बसला
गावात चपली नाही तो.
बावीस नंबरला घ्या. वरदान वाघजाई अरविंद जाधव तुरळ. प्रशांत बळीराम झोरे लांजा. गावठी गटामध्ये प्रशांत बळीराम झोरे लांजा आहे का जोडी? या पटकन येताना प्रवेश फी घेऊन या लगेच.
मरू दे, वडापाव आहेत. वडापाव त्याचा.
बाई आता बंद करा, रस्ता दाखवायचा ठीक आहे, चला दाखवून घे, त्यानंतर जोडी सोडू नका. बगडी साहेब तिकडे उभं राहा, गावून घे, तिकडे उभं राहा, गाडी घेऊन कोणी जोडी सोडू नका आतमध्ये. बस
ए गावन गे जा बरोबर.
गावान गे ए आम्ही याला गावान गावर आहे मूर्ती. दादा बघ तिकडे.
प्रशांत झोरे
तू काय गावान गे?
काय हो नाही काय हा नाही गेला तर गेला जातात बाहेर.
नाही नाही, तुम्ही इथे या ना जरा. हा या पुढे.
ए भाऊ ए भाऊ
नाही जाईल.
जयदेव धामनाथ कडवई ते झोरेंचे बसे घ्या.
ए दिन्या दिनेश घड्याळ आपल्या सामने आहे. किती सेकंद झाली समजेल तिथे.
पाच नंबरला या झोरे, लगेच पहिलं झोपा.
नाही तर समज दगड मार.
प्रशांत बळीराम झोरे लांजा.
माझ्या पायावर
जयदेव धामनाथ कडवई चिठ्ठी उचला.
अरे दुसरी जोडी आहे ध्यान.
हा कुठलाच बैल जोडला नाही याला.
टीम केवढा आहे बघ.
सिद्धेश शिवाजी घोसाळकर कुशिवडे. बारा नंबरला घ्या जयदेव धामनाथ कडवई. बारा नंबरवाले तुम्ही पण बैल झोपायला घ्या. सिद्धेश शिवाजी घोसाळकर कुशिवडे. चाळीस नंबरला घ्या सिद्धेश शिवाजी घोसाळकर कुशिवडे.
आज घेऊन जाणार तो.
हा सांगतो ना.
आज आहे पाच पाच काय दहा जोड्या पलवून,
कल्पेश राजाराम मुक्ते कडवई.
पाच जोड्या पलवून बस झालं ना, दहा हजार रुपये घेऊन जाय.
पंचावन्न नंबरला घ्या कल्पेश राजाराम मुक्ते कडवई.
फसवणार बघ, फसवतो का नाही बघशील तो. हा
स्वप्नील कांबळे तुरुंबो.
पांढऱ्याचा पोरगा बापसाच्या वासावर गेलाय, त्याचाच पोरगा पहिल्या बायकोचा आलाय पांढऱ्या.
हॅलो वनगे बंद करा तिथं, कोणाला सोडू नका आतमध्ये बंद.
चालवत
जय सांबा पाटगाव. एकोणसत्तर ला घ्या स्वप्नील कांबळे.
नाटा आहे तिथं, नाटा म्हणजे खड्डा आहेत ना असे.
त्रेचाळीस नंबरला जय सांबा पाटगाव वजीर आणि सोन्या. संजय लांडगे वाडा वेसराड चिठ्ठी उचला. संजय लांडगे वाडा वेसराड आहेत काय?
कमरत काय नाही याला, नाही ऍक्सिडेंट झाला
हा वाडा वेसराड वाले संजय लांडगे चिठ्ठी ठीक आहे त्या सोडून. शांताराम लक्ष्मण मोरे कोकरे.
यंदाच आलाय आपल्या ह्या खेकड्याच्या शर्यतीला तो आर्मीत आला.
रियाजबाई जेटी जवळपास असाल तर माईक जवळ या. पंच्याण्णव.
आहे काय आता ब्रेक पैसे लागेल ना
सोळा नंबर बैल झोपायला घे जा.
लाख एकवीस हजार रुपये त्याला या स्पर्धेला.
समीर सखाराम साळवी खेरशेत. समीर सखाराम साळवी खेरशेत या लवकर.
अरे लोकांना दहा दहा एक एक लाख दोन दोन लाख रुपये देतोय तर असंच देतोय काय?
भागडे बंधू आतमध्ये कोणाला सोडायचं नाही.
चार नंबरला घ्या दादा, पहिलं झोपायला घ्या साळवी, पटकन बैल झोपा साळवी. समीर सखाराम साळवी खेरशेत. आदर्श दोस्ती ग्रुप भीमनगर कळंबस्ते. एकसष्ट नंबरला घ्या आदर्श दोस्ती ग्रुप भीमनगर कळंबस्ते. अमोल गुरव शिंदे आंबेरी पिंट्या राजा.
हा घ्या तुम्ही फीत वगैरे कापून घ्या घ्या.
तुम्ही तिथे काट काठी लावा तिथं बंद करा.
सिद्धू दादा आपण फीत कापायचे. सिद्धू दादाच्या हस्ते शेतकऱ्यांचं प्रेरणास्थान. अमोल गुरु शिंदे आंबेर किती नंबर? एकतीस नंबरला घ्या.
चला सिद्धू दादा,
विजयजी कोळेकर, आपण सिद्धू दादा बरोबर शेतात जायचं आहे. विजय शेठ कोळेकर या लवकर. महादेव अमृता बाटले खिरशेत.
हा असू दे. चला सिद्धूबाईंच्या शुभ हस्ते या ठिकाणी भीत कापून घ्या.
तुला इथं मध्ये उभी राहा.
काय तिथं जा.
हा हा
कुठं?
पंच्याहत्तर.
म्हणजे मला कशी तुडवते ती तू बघ.
पद्धतशीर दिसेल तुला.
तिथनं.
दोन खुर्ची आणल्या तर मध्ये नसं टाकलं
होय ना ग, तुला.
टेबल
हरिश्चंद्र लक्ष्मण पावसकर वाडा विसरार चिठ्ठी उचला.
याची नाही जोडी आले रम्या चव्हाणाची.
त्या जाकी तू बशील काय त्या जोडीचा?
ना परवा मुंडवात नाही होती.
कोणी
अठ्ठावन्न ला घ्या. संघटनेचे सगळे पदाधिकारी मैदानात चला. सगळे पदाधिकारी संघटनेच्या स्टेजवरचे चला मैदानात. शिंदेबा चला.
ए अमोल्या, शेजारी जोडी आले का नाही?
जाकी तू बशील काय त्या जोडीचा?
बाहेर तुला पलवलं असते, तुझ्यान पलतील बरोबर.
असंच ना पळवणार मारणार काय
तुझं काय माहित, त्याच्यासारखं चालतं.
जय हनुमान टेरव वैभव लांबे.
चला नानू शेठ, इथेच आहे मी, इथेच आहे.
नंबर बसला म्हणजे माझा.
चला
पार लावलं तरी बोलायचं नाही.
हा वचन बाहेर भरायला लावलेलं आहे.
चौसष्ट नंबरला या. जय हनुमान टेरव पिके आणि पिंट्या.
चला, स्वतः गोटेकर साहेब मैदानात आहेत.
कालकाई प्रसन्न कुशिवडे विजू शिगवण.
ब्रिज साहेब कुठे आहेत?
नव्वद नंबरला घ्या. कालकाई कुशिवडे विजू शिगवण.
हे वरती काय कोणची अडचण आहे तिथं? नाहीशेवाले जोडी जाऊ द्यावर. कोण आहे?
भारती आली का? कुठं आहे म्हणजे?
बाळा ग्रुप कुशिवडे प्रभाकर गावणगे.
बब्बू शेठ ब्रिज. चला माझ्याकडे दे तुमच्या.
विजू शिगवण, विजू शिगवण इथं मैदानावर चला. मंडळाची जोडी, मानाची जोडी विजू शिगवण जोडी मैदानात जाऊ द्या. त्रेसष्ट नंबरला घ्या बाळा ग्रुप कुशिवडे.
बाला ग्रुप हो बोले साहेब.
या ठिकाणी सिद्धू दादांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आजच्या या मैदानाचा श्रीफळ वाढवलं जात आहे.
बाळा ग्रुप कुशिवडे दुसरी चिठ्ठी, दुसरी चिठ्ठी त्यांची.
त्याचबरोबर त्यांच्याबरोबर दादा नारकर, बळीराजा शेतकरी संघटनेचे सर्वे सर्व
चौदा नंबरला घ्या.
उपाध्यक्ष यशवंतप्पा बागडे, नानूशेठ सुर्वे यांच्या शुभ हस्ते देखील फीत कापले देखील जात आहे. मैदानाचं उद्घाटन केलं जात आहे. धन्यवाद. त्याचबरोबर कुसुडे गावचे माजी सरपंच कृष्णा टिके, पप्पू शेठ ब्रीत.
कृष्णा भुवर कोंडिवरे, कृष्णा भुवर कोंडिवरे. गांगरकर शॉर्टकट मध्ये घ्या.
झालं, संपला आमचा कार्यक्रम इकडं.
कृष्णा भुवर कोंडिवडे चिठ्ठी उडवा. चौपन्न नंबरला घ्या.
सर्वांचे या ठिकाणी स्वागत आहे.
चला पहिल्या दहा जोड्या गावठी झुंपायला घ्या. चला मैदानात येऊ द्या. चिठ्ठ्या मिळाल्या सर्वांना.
कालकाई प्रसन्न स्वरा संजय शिगवण कुशिवडे. कालकाई प्रसन्न स्वरा संजय शिगवण कुशिवडे. चिट्टी उचला तर तो घ्यायला घ्या तुम्ही. असा ना करता हो, एकच घ्या, एकच नाव सांगा. होय काय? मग दोन्ही घ्यायच्या. सव्वीस ला लिहा पहिली. चला पहिल्या दहा जोड्या मैदानात चला. पंधरा नंबर. सगळ्या प्रेक्षकांना सूचना आहे, कुणीही शेतामध्ये आतमध्ये जायचं नाही, रॅलिंगच्या मध्ये आतमध्ये कोणाला बसून दिलं जाणार नाही. आणि दापोलीहून आलेली मंगेश पालशेतकरांची जोडी मैदानात आले बघा. पालशेतकर बैल जागा दाखवून आली की मला येऊन भेटायचं आहे.
हॅलो
ते बघा चालले समोर मंगेश शेठ पालशेतकर.
बागडे बंधू,
बंटी जाधव ढोकरवली चिठ्ठी उचला.
नको जोडी आता घेऊ नका आतमध्ये.
बंटी जाधव आगळे चिठ्ठी उचला.
चला गावठी दहा जोड्यांना नंबर दिलेले आहेत.
छप्पन्न.
फटक साहेब तयार आहेत ना तुम्ही? ओके.
मंगेश भागडे तुम्ही मेन स्वयंसेवक आहात, आतमध्ये कोणाला घेऊ नका, सगळ्यांना बाहेर काढा, एकाला पण आत बसून देऊ नका.
बाबा आकाश कुठे होता अजून रे?
कराडकर टेरव, टेरववाले कराडकर चिठ्ठी उचला. अजित चव्हाण काजळी, अजित चव्हाण काजळी
प्रशांत, प्रशांत माझ्या इकडे मी हवं. इकडे इकडे नको, एकाला पण सोडू नको, लाईन मारून घे.
सतरा नंबरला घ्या. अजित चव्हाण काजळी, अजित चव्हाण काजळी. केदारनाथ प्रसन्न अजित बोटके रामपूर.
हा चला बंद करा, बंद करा. चला तुम्ही लाईन टाकून घ्या.
एक्क्याण्णव नंबरला केदारनाथ प्रसन्न रामपूर अजित बोटके.
कुठली घाटी नाही पहिली.
वाग्देवी प्रसन्न ढोकरवली सोन्या पिस्तूल. संजय शिगवण आपण या ठिकाणी योगेश भागडे येऊन भेटा.
देवागुरु स्टेजवर यायचंय, आपले सहकारी वाट पाहत आहेत.
ब्याऐंशी वाग्देवी प्रसन्न ढोकरवली.
चला हे बसका, तुम्ही उभे राहा तिथं. गुरु हा नाही कोणाची जोडी नाही पाठवत, बस करा.
संकेत रावणंग बोरगाव, संकेत रावणंग बोरगाव चिठ्ठी उचला पटकन.
मंगेश पालशेतकर दापोलीवाले आपण स्टेजवर यायचे. सिद्धू दादा सुद्धा आपल्याला बोलवतात. बारा नंबरला घ्या. संकेत रावणंग बोरगाव.
रामचंद्र हरेकर मला येऊन भेटायचंय. रामचंद्र हरेकर,
अडसष्ट ला घ्या.
ए चला आता जोडी घेऊ नका कोणाची.
संकेत रावणंग बोरगाव.
विनायक बागडे, एकालाही एकही जोडी आतमध्ये सोडायची नाही आता पण.
राजेंद्र लक्ष्मण जोशी नायशी.
तर दिलेलं आहे. संकेतची कोणाच्या पाच दहा जोड्याची नावं नाही इकडे जरा बघू दे. एक नंबरची जोडी कोणाची, चला सीमारेषेवर घेऊन या.
आलं बाशीमवर
मानाची जोडी कुठे आहे? मानाची जोडी आणा, मानाची जोडी आणा, चला.
वाकून बघते, वाकून बघते रम्या. जोडी मानाची जोडी.
स्वरा शिकवण, मानाची जोडी चला सीमारेषेवर घेऊया. स्वरा शिकवण आली काय? एक नंबरची आली काय? पवार साहेब तयार झालात का तिकडं? या ठिकाणी आमच्या आरवली गावचे सुपुत्र आदरणीय बाबूदादा गुरव, खरोखरच त्यांच्याबद्दल सांगायचं म्हटल्यानंतर
गावठीमध्ये कोणाचं नाव दिलंय आणि चिठ्ठी मिळाली ना असं कोण आहे का?
होय होय एक मिनिट थांबा. एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये बरोबर ना बाबूदा, आरवलीमध्ये स्पर्धा झाली होती. तिथपासून बैलगाडी क्षेत्राला सुरुवात झाली. त्यावेळी त्यांच्या माहितीनुसार मला देखील माहिती, मी लहान होतो तेव्हा, पण तीनशे साडेतीनशे रुपयाचं किंवा तीनशे रुपयाची अशी बक्षिसं होती. तिथपासून क्षेत्रामध्ये या क्षेत्रामध्ये चालत असणारे ज्यांनी नांगरणीच्या देखील स्पर्धा ठेवल्या त्यांचं या ठिकाणी आगमन झालंय.
एक डोली बघ.
काल देखील त्यांनी मला चांगल्या प्रकारची माहिती दिली. त्यावेळी म्हणजे तीनशे रुपये म्हणजे भरपूर, तिथपासून हे स्पर्धा करतायत आणि ते आज या स्पर्धेसाठी उपस्थित आहेत. बळीराजा शेतकरी संघटनेच्या वतीने आपलं या ठिकाणी स्वागत आहे.
अरे चला आणा, नाही तर आम्हाला सांग. दिनेश जा रे. जवळ सांगतो. ए दिनेश, दहा सेकंदात घेऊन ये जा. दहा सेकंद.
या ठिकाणी दादा सांगतात बघा, आप्पांच्या सहकार्याने या ठिकाणी आप्पांच्या आवडीमुळे पंधरा वर्षांनी त्यांनी या ठिकाणी पाठ फिरवली होती. असंच म्हणेन मी दादा की बैलगाडी या क्षेत्र नको, बैलगाड्या क्षेत्र नको किंवा नांगरणी स्पर्धा नको, पण आप्पांच्या शब्दाखातर या ठिकाणी सुभाष दादा गुरु या ठिकाणी आलेले आहेत. खास आप्पा तुमच्या मित्रप्रेमासाठी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, त्यांनी या ठिकाणी घोषित केलंय.
या ठिकाणी सिद्धू दादानं आपल्या कार्यक्रमाचा शुभारंभ केलेला आहे. सगळ्यात लांबून आलेली जोडी मंगेश शेठ पालशेतकर दापोली यांच्यासाठी सिद्धू दादानं तीन हजार रुपयाचं पारितोषिक जाहीर करून या ठिकाणी दिलेलं आहे. मंगेश शेठ, आपलं अभिनंदन. Thank you Sidhu दादा.
बनवायच्या अगोदर तीन हजार भेटले.
सावडकर साहेब, सावडकर साहेब,
नंबर आला तरी बरं नाही आलेला वाडी वाट.
सावडकर साहेब इकडे इकडे.
बरं, आता सगळ्यांना सूचना आहे, इथून गावठी गटाची स्पर्धा एका बाजूला चालू राहणार आहे, दुसऱ्या बाजूला घाटी गटाच्या चिठ्ठ्या त्या कोपऱ्यावर तिकडे आमचे घांगरकर साहेब उडवणार आहेत. तरी घाटी जोडीच्या चालक मालकाने स्टेजच्या डाव्या बाजूला वरती येऊन थांबायचं आहे आणि घांगरकर साहेब तिथं घाटींच्या चिठ्ठ्या उडवतील.
संकेत भोड, गांगरकर आणि संकेत भोड ही जोडी घाटी जोडींचा त्या ठिकाणी नंबर निश्चित करण्याचं काम करेल आणि त्यानंतर गावठी गटाचा थरार या ठिकाणी संपन्न होईल.
हा,
धन्यवाद. सुनील मेस्त्री नांदगाव वरती समालोचन कक्षामध्ये यायचंय. तसेच बोर्डगावकर,
मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहिलं युवा नेतृत्व सिद्धेश दादा ब्रीद ज्यांनी वाडा वेसराड सारखी स्पर्धा, मागच्या वर्षीची आपण अंतरवलीची स्पर्धा, वाडा वेसराडची स्पर्धा ज्यांनी पाऊल ठेवताच बेहद रसिक प्रेक्षक खुश झाले आणि लाखो शेतकऱ्यांना लाखो रुपयाची लयलूट केली.
बोर्डगावकर वालचे वालचे बोर्डगावकर, सुनील मेस्त्री,
अर्थात पाऊस कमी पण पैशाचा पाऊस पडणारे नेतृत्व, अर्थात शेतकऱ्यांच्या पाठीशी ठाम राहणारे नेतृत्व आदरणीय सिद्धेश दादा ब्रीद यांचं पुन्हा पुन्हा कौतुक केलं जातंय. आज सुद्धा तशाच प्रकारची लकब दाखवताना पालशेतकरच्या जोडीला तीन हजार रुपये देऊन दादाने शुभारंभ केलाय. एक महत्वाचा शुभारंभ, कारण प्रत्येक शेतकऱ्याला काहीतरी मिळायला पाहिजे, कारण कोकणच्या कणात कणाकणात सोनं पिकवलं जातं आणि खऱ्या अर्थानं युवा नेतृत्व सिद्धू दादांनी हे सिद्ध केलंय. कारण ज्या ठिकाणी शेतकरी त्या शेतकऱ्यांचं सोनं करणार असं हे सिद्धेश दादा प्रीत नेतृत्व आज कुशवड्याच्या वतीनं आणि बळीराजा शेतकरी संघटनेच्या वतीनं सिद्धेश दादांचं पुन्हा पुन्हा कौतुक. मित्रांनो, ज्या ठिकाणी सिद्धेश दादा त्या ठिकाणचा कार्यक्रम सुजला सुफलाम एवढ्यासाठी म्हणतो, कारण सिद्धेश दादा असतील तर फक्त आणि फक्त हवा सिद्धेश दादांची.
धन्यवाद.
चला, दहा जोडी मालक तयार राहायचंय.
एकच वादा, एकच वादा म्हणजेच आपल्या सर्वांचा लाडका सिद्धू दादा.
आता आयुष्याच्या पाऊस पडायला सुरुवात झाली आहे.
हॅलो,
तीन हजारापासून सुरुवात झाली, तीन लाखापर्यंत जाणार आहे.
या ठिकाणी आमचा मित्र आणि आदरणीय बंड्या दादा या ठिकाणी मयेकर उपस्थित आहेत, त्यांचंही कौतुक आहे. सिद्धू दादांच्या बरोबरीत असणारं नेतृत्व आहे मित्रांनो. ज्या ठिकाणी सिद्धू दादा असतील त्या चिखलामध्ये उतरण्याची धमक फक्त आणि फक्त बंड्या दादा. या ठिकाणी सर्वांचं कौतुक आहे मित्रांनो.
सुनील मेस्त्री,
सन्माननीय अण्णा बेर्डे, आपण सुधीर शेठ सावर्डेकरांना भेटायचं आहे. सन्माननीय अण्णा बेर्डे.
सुनील मेस्त्री स्टेजवर यायचे. सुनील मेस्त्री आपला यथोचित असा सन्मान केला जाणार आहे.
हॅलो, चला एक नंबरची जोडी केदारनाथ
सुनील मेस्त्री,
भागडे सर, आवाज द्यायचा आवाज आज फक्त आणि फक्त आवाज बस.
प्रसन्न सावर्डे. ओ मानाची जोडी कुशिवडेवाले तुमची येते का बघा. मानाची जोडी नाही तर एक नंबर वाल्यांना घ्या पुढं.
हॅलो, आयोजक स्वयंसेवक निर्मळ हिरवाण्णा हे भूषण हे बाबांनो, कुशिवड्यामध्ये स्पर्धा होत्या.
सुनील मेस्त्री आणि भुवन गावकर वाल.
बळीराजा संघटनेची जरी असली तरी आपण तत्पर पाहिजे. हो बघा, ए बाबांनो, सुरुवातीलाच करायचं नाही. येण्याची जत्रा कारभारी सत्रा व्हायचं नाही, नीट नेटकी स्पर्धा व्हायला पाहिजे. शाबास.
ए काय ए, चला चला सिद्धू चला या लवकर फिरवून आण, चला चला, एक जोडी सोडू नका.
काय झालं?
कशाला जोडी सोडताय आता, सोडू नका हे बाबांनो. हे
चला मानाची जोडी कुशिवडेकर, मानाची जोडी कुठं आहे? अरे गावाला एवढा वेळ लागायला लागला तर कसं होणार आप्पा? तुमची मानाची जोडी कुठे त्यांना बोलवा.
स्वरा संजय शिगवण ज्या जोडीनं नाव नोंदणी केली आप्पा जोडी येऊ द्या. अरे बाबांनो, सिद्धू दादा वाट बघतात कधी एकदा पहिली जोडी येते मित्रांनो.
चला एक नंबरला केदारनाथ प्रसन्न सावर्डे, एक नंबरची जोडी. चला मैदानात केदारनाथ प्रसन्न सावर्डे.
हॅलो गांगरकर, हॅलो
गांगरकर कुठे गेलात?
हॅलो एक मिनिट हा.
हॅलो,
बघा, या गावचे माजी सरपंच आणि विद्यमान सदस्य कृष्णा तानू डिके सरपंच, ज्या कुशिवडे गावातली जोडी नंबरामध्ये म्हणजे गुलारामध्ये असेल, ती गावठी असू दे नाही तर घाटी असू दे, त्या प्रत्येक जोडीला पाचशे रुपयाचं बक्षीस कृष्णा तानू डिके यांनी या ठिकाणी घोषित केलंय, खास करून कुशिवडे गावातील जोड्यांसाठी. जोरदार टाळ्या होऊ द्या.
चला एक नंबरची जोडी आली. चला शेतकरी बांधवांना विनंती आहे सगळ्यांनी जोरदार हा घ्या आपला मोबाईल काढा खिशातला प्रत्येकान. सगळ्या स्पर्धकांना या स्पर्धेची नियमावली सांगतो, सगळ्यांनी लक्ष द्या. स्पर्धा नांगराची आहे. बैलांचे पुढचे दोन्ही पाय जी रेषा प्रारंभ रेषा आखलेली आहे त्याच्यावर ठेवायचे आणि शिट्टी वाजल्यानंतर जोडी सुटेल.
जोडी सुटल्यानंतर ती पळवत असताना जोडीच्या पाठीमागून धावणारा जॅकी चिखलात खाली पडला तरी चालेल, पण त्या जॅकीच्या हातामध्ये नांगराची लुमणी किंवा बैलाचा कासरा या दोन गोष्टी हातामध्ये असणं गरजेचं आहे. जर नांगराच्या हातात लुमणीने कासरा दोन्ही गोष्टी सटकल्या तर ती जोडी स्पर्धेतनं बाद असणार आहे. नुसती बैलाची शेपटी हातात असून चालणार नाही. सगळ्यात महत्वाचा नियम, दोन्ही बाजूला रॅलिंग आहे, म्हणजे आतल्या रॅलिंग आणि बाहेरचं रॅलिंग. या वेळेला चांगला शेतकऱ्यांनी रिस्पॉन्स दाखवल्यामुळे संघटनेनं असा नियम ठेवलाय की बाहेरच्या रॅलिंगला एक बैल लागला तरी माफ आहे, पण जर दोन्ही बैल बाहेरच्या रॅलिंगला लागले तर मात्र जोडी बाद असणार आहे. बाहेरच्या रॅलिंग बद्दल बोलतोय. आणि आतमधल्या रॅलिंगला एकदा बैल लागला, आतला बैल एकदा लागला तर एकदा माफ आहे, पण दुसऱ्यांदा परत जर बैल आतमधल्या रॅलिंगला लागला तर मात्र ती जोडी माफ आहे, आपली बाद आहे. एक वेळ तुम्हाला चान्स दिला जाईल, फक्त आतल्या रॅलिंगसाठी बोलतोय. आतमधल्या रॅलिंगला एकदा बैल लागला तर त्याला माफी आहे, पण दुसऱ्यांदा परत जर तो बैल घासला तर मात्र ती जोडी बाद असणार आहे. आणि दोन्ही बैल एकदम घासले तरी सुद्धा जोडी बाद आहे. लक्षात आला नियम? चला एक नंबरची जोडी घ्या मैदानात. बळीराजा शेतकरी संघटना दोन हजार अकरा ला स्थापना झाली.